जीवनात सुरक्षिततेची हमी देता येत नाही, पण तयारी मात्र करता येते. रस्त्यावरचा प्रत्येक प्रवासी, प्रत्येक वाहनचालक एका क्षणात आयुष्य बदलू शकतं, हे आपण वारंवार पाहतो. पण अपघातानंतर उरते ती हळहळ आणि अनेकदा कुटुंबावर येणारी जबाबदारी. मिरजमधील लकडे कुटुंबावरही अशीच वेळ आली. त्यांच्या मुलाचा अपघातात मृत्यू झाला, परंतु प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना यामुळे या कुटुंबाला आर्थिक आधार मिळाला. दोन्ही योजनातून मिळालेल्या 4 लाख रुपयांच्या साह्याने त्यांना संकटावर मात करण्याची ताकद मिळाली. सरकारच्या या योजनांमुळे आपलं आयुष्य सुरक्षित ठेवणं हे आता फक्त विचार नसून वास्तव बनत आहे. मिरज येथील वंदना लकडे आणि विद्याधर लकडे यांच्या कुटुंबावर मोठे संकट आले. त्यांच्या मुलाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. घरातील आधारस्तंभ गमावल्यानंतर कुटुंबापुढे मोठा आर्थिक प्रश्न उभा राहिला. मात्र याचवेळी त्यांना केंद्र सरकारच्या दोन योजनांचा मोठा फायदा झाला. अपघातात निधन झालेल्या त्यांच्या मुलाने प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना या दोन्ही योजनांचा विमा घेतला होता. यामुळे लकडे कुटुंबाला दोन्ही योजनांचे मिळून 4 लाख रुपये मिळाले. या आर्थिक मदतीमुळे कुटुंबाला या संकटातून सावरण्यास मोठा आधार मिळाला आहे.
साधारण 2 लाखाचा विमा आहे, अपघाती विमा आहे. यामध्ये वार्षिक जो प्रीमियम आहे, हप्ता जो आहे विम्याचा, तो 20 रुपये आहे. यामध्ये जर अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसदारांना 2 लाख रुपये किंवा अंशतः अपंगत्व आल्यास 1 लाख रुपयाचा लाभ देण्यात येतो. दुसरी जी योजना आहे ती म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना. याच्यामध्ये ज्यांचं वय 18 ते 50 आहे ते सहभागी होऊ शकतात. पुढे 55 वर्षापर्यंत ती चालू राहू शकते. यामध्ये अपघाती आणि नैसर्गिक असे दोन्ही मृत्यू यामध्ये सहभागी होऊ शकतात.
या योजनांच्या मदतीमुळे जीवनातील सर्वात मोठ्या संकटात कुटुंबाला आधार मिळाला आहे. लकडे कुटुंबियांनी सरकारचे आभार व्यक्त केले आहे.
ह्या ज्या योजनाचा आम्हाला लाभ मिळाला त्याबद्दल आम्हाला काही माहिती नव्हते, तरी बँक ऑफ इंडिया मिरज शाखेच्या अधिकाऱ्यांनी आमचे संपर्क साधून या योजनेचा आम्हाला लाभ मिळवून दिला. यामुळे मी आता गेली 2 वर्ष झाले आजारी आहे, तरी मला ह्या योजने जे पैसे मिळाले त्यातून मला ह्या दवाखान्याचा माझा खर्च भागेल.
मला येथे नागरिकांना सांगावेसे वाटते की या दोन्ही योजनेचा आपण जवळच्या बँकेशी संपर्क साधून योजनेचा लाभ घ्यावा.
प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना या कमी प्रीमियममध्ये अधिक सुरक्षा देणाऱ्या योजना आहेत. आपल्यासाठी आणि आपल्यानंतर आपल्या माणसांसाठी या योजना अत्यंत उपयोगी पडतात. तेव्हा सर्वांनी या योजनांमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित करा, असं आवाहन सरकारनं केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी महेश भिसे, सांगली.